चला मित्रांनो, मला एक गोष्ट सांगा. सपोज तुमच्याकडे 20 लाख रुपये आहेत आणि आता 20 लाख रुपये आहेत आणि आता आपल्याला लग्न करायचं आहे. तर त्या 20 लाख रुपयामध्ये सगळं धूमधडाका, एकदम एकदम बारात बिरात, एकदम मस्तपैकी नाही का, घोड्यावर फिड्यावर येणार, लग्न करणार, खूप साऱ्या लोकांना जेवायला घालणार, असल्या गोष्टी करणार आहे. हां, एकदम मस्त, एकदम मजेत लग्न करणार आहे. 20 लाख रुपये त्या सगळ्या लग्नाला खर्च करणार आहे. आता 20 लाख रुपये त्या लग्नाला खर्च करणार, फोटोशूट करणार, खूप साऱ्या गोष्टी करणार. हां, परत त्याची प्री वेडिंग करणार, लग्नामध्ये ड्रोन कॅमेरे, एवढी सगळी नातेवाईकं, त्यांना आणण्या जाण्याचा खर्च, त्यांच्या जेवणाचा खर्च, जेवणामध्ये बाई त्यांना पाणीपुरी सकट, आईस्क्रीम सकट, जेवण काय असेल ते त्यात सगळं, लय लोकांना कपडे बिपडे हेन तेन, परत नवरदेवाचं ते वेगळंच, बायकोचं ते काय म्हणतात साड्यान फिड्यान ते वेगळंच, एवढा सगळा खर्च करणार. परत मंडपाचा खर्च, सगळा खर्च एकदम नाही का एकदम मजबूत 20 लाखापर्यंत तुम्ही खर्च केला आहे. त्याच्यानंतर 2 दिवस तुमचं लग्न थोडक्यात समजा, एक दिवस ते लग्न झालं, एक दिवस तुमचं काय असेल ते पूजाचा कार्यक्रम तेवढा झाला. त्याच्यानंतर ती 4 लोकं जे आहे तुम्ही बोलावली, एवढी सगळी लोकं, त्यातली 4 लोकं म्हणणार, आईला लग्न तर लय खर्च केला त्यांनी, पण जेवणामध्ये हेच चांगलं नव्हतं. आणि त्या काय म्हणतात बायकोचा, त्याच्या बायकोचं ती साडीचा मला हा कलरच आवडला नाही, आणि त्यांनी काय कसला फेटा घातला होता मूर्खागत, काहीतरीच वाटत होता. हां, 4 लोकं असलं म्हणणार आणि ते त्या दिवशी जाणार निघून. त्याच्यानंतर जेव्हा ते निघून जाणार, निघून गेल्यानंतर जे बाकीचे त्याच्यानंतरचे लग्नानंतरच्या जे बाकीचे दिवस असणार त्या टायमिंगला डोक्याला एक टेन्शन असणार. ते 20 लाख रुपये तुम्ही साठवलेले असेल तर ते वेगळीच गोष्ट आहे, साठवल्याचं वेगळं दुःख असणार की बाबा लग्नासाठी साठवले ते लग्नासाठी गेले आणि बाकीच्या लोकांचे पैसे घेऊन ते 20 लाख रुपये केलेत आणि ते 20 लाख रुपये आता परत द्यायचेत. ही जर गोष्ट असेल तर अशा गोष्टीचं टेन्शन तुमच्या वडिलांना आणि तुम्हाला येत असेल आणि पुढं जाऊन लग्नाचं कर्ज फेडावं लागत असेल तर हे 20 लाखाचं लग्न खरंच सुखी झालं का? आणि तिथून लग्नाच्या नंतरचे जे पुढचे दिवस आहेत ते खरंच सुखी जाणार आहेत का? कर्ज फेडण्यात आणि ह्याच्यात त्याच्यात ते दिवस जाणार. विचार करा, जर कर्ज फेडण्यात आणि ह्याच्यात त्याच्यात जर ते दिवस जाणार असतील तर ते 20 लाख रुपये तिथं लावून फायदा आहे का? त्यापेक्षा जावा तिथं 5,000 10,000मध्ये जर कॉट, दुसरा सिनेरिओ सांगतो मी, हां, जावा म्हणजे तुम्ही करू नका असं नाही म्हणत मी, कराच म्हणतोय असं म्हणत नाही, पण जर 10,000त लग्न केलं किंवा 1 लाख रुपयामध्ये लग्न केलं, पुढचे राहिले 19 लाख रुपये काय असेल तर ते राहिले. 1 लाख रुपयामध्ये लग्न केलं, जेवढी मोजकी लोकं आहेत तेवढीच बोलली, त्यांना सांगितलं भाई एवढं एवढं आहे, एवढं एवढं आता असं सुरुवात करायची. त्या बाकीच्या 19 लाख रुपयामध्ये तुम्ही एखाद्या ठिकाणी एकदम वन टाईम घर घेऊ शकता. हां, लाईफ टाईमचा विषय मिटला घराचा.
हां, पुढं जाऊन ते जॉब बिब करा, फ्लॅट बीट घ्या, त्याचे EMI भरा, हे असले लफडे मिटले ते 19 लाख रुपयामध्ये. किंवा ते 19 लाख रुपये कुठं तुम्ही FD बिफडीच टाकले, महिन्याच्या महिन्याला तुमचं एक पेमेंट चालू झालं. हं, समजते? पुढचं डोक्याला टेन्शन नाही राहणार की आईला डोक्याला टेन्शन असतं ना की हा ह्याचे पैसे द्यायचे, त्याचे पैसे द्यायचे, आणि त्यातले त्यात अजून कुणाकडनं पैसे पण घ्यावं नसते लागले, म्हणजे घ्यावं नाही लागणार, कारण की लग्न कमी ह्याच्यात उरकलं. ठीक आहे. मग ही अशी गोष्ट आहे जी कमी पैशात लग्न होतं. आता ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी करू शकता, काही विषय नाही. म्हणजे काही काही हवस असती आणि हवसी पोटी असं एवढं पैसा खर्च करतात, त्यांचं लय अवघड आहे. पुढे जाऊन ते पैसे जर कुठे इन्व्हेस्ट केले त्याचं चांगलंच होणार आहे ना. तू विचार करा तुम्ही, जर लोक चार दिवस त्या त्या 1 लाख रुपयामध्ये जरी लग्न केलं ना, तिथं पण ती चार लोकं येणार आहेत आणि तुम्हाला काय म्हणणार आहेत माहिती आहे का? म्हणणार आहेत कायचं लग्न केलं आहे, कसलं कसं कसलं लग्न होतं, असं कुठं असतं का? हं, आणि बाकी पाहुणे रावळे आहेत का नाही, हे काय ह्यांना अक्कलच नाही, कसं पण लग्न केलं आहे. हां, तेच चार लोकं तसंच काहीतरी वाईट वक्त बोलून जाणार आहे. त्याच्यामुळं त्या चार लोकांचा विचार करायचा नाही आणि आपण आपल्या मर्जीने जगायचं. आपण आपले कॅल्क्युलेशन्स आपल्या पद्धतीने करायचे, कारण की प्रत्येकाचे कॅल्क्युलेशन्स वेगळे असतात. मग ह्या गोष्टीचा विचार आपण करायला हवा की नाही हवा, सांगा तुम्ही मला. अरे विचार करा, सोशल मीडियावरती एखादा ट्रेंड आला तर तो ट्रेंड पण जास्तीत जास्त महिनाभर चालतो, जास्तीत जास्त महिना 2 महिने पकडा, त्याच्यानंतर तो ट्रेंड पण निघून जातो. कुठंतरी पोरी कपडे बदलत्यान, कुठंतरी काहीतरी गॉगलच घालायचा ट्रेंड आहे, कुठं कपडेच घालायचा ट्रेंड आहे, किती दिवस टिकतो? ढोंगण हलवायचा ट्रेंड आहे, किती दिवस टिकतो? नाही टिकत जास्त वेळ, जास्त दिवस. पण जो पैसा घेऊन कर्ज घेऊन हे सगळं केलेलं आहे का, त्यांनी पार अख्खं आयुष्य बरबाद होऊ शकतं. त्या त्या पैशामुळं घरामध्ये क्लेशेस होणार, घरामध्ये नवरा बायकोची भांडणं लागणार, सासू सासऱ्याची भांडणं लागणार, लग्नाला एवढा खर्च झाला, हे झालं, ते झालं. त्यापेक्षा ते पैसे तुम्ही नवरा बायकोच्या नावावर टाका, नाही तर काहीतरी वेगळं करा. फायदा आहे ना त्याचा. तर यार मला असा प्रश्न पडला म्हणून मी ही व्हिडिओ बनवली की हे खरंच असं केलं तर कसं होईल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.